चला कनी एक फैसलाच करून टाकू.
पण दादा माझं मन नाही राहिलं सोडायचं.
अरे कवर गादाडे आता ठुतो.
अहो मामा होईल ना.
का होते वाता वाता मात्र झालो.
अहो जरा थांबा ना, होईल ना.
हाय तो ये बाबा.
सांगा ना हो.
ते ऐका ना ना, ते म्हणजे मला पहिलं नातवाचं तोंड पाहायचं, माझं काय झालं तर मग कसं काय चालेल?
राम राम.
आधी चेकच करायचं ना मला.
मी काय म्हणतो
काय झालं?
बस.
बाबा, मस्त वाट पाहिली.
हा.
आता ही तुमची पोरं आणून घातली.
असं.
तुम्हाला वाटलं फारकत घ्या, नाही ते घेऊ नका, पण माझा पोऱ्या मोकळा करून द्या.
हा. का बर?
हा, किती दिवस झाले तिला पोरच व्हाय ना.
अरे होईन भाऊ आता, कधी गवय ना होणारच ना ते.
हं? आता कधी वात्या मला कधी नातो पाहायला भेटन.
हा.
मी काय म्हणतो, पण आम्ही कसरच केली नाही.
हा. हा.
सांगा तुमच्या बापाला काही.
काय काय केलं?
पोऱ्या नाही केलं, मी केलं. हा, मग बघत वाणी केला, पण तिला पोर स्वरच व्हायना.
असं का? तर पोर सोर झाल्याशिवाय राहते का?
दादा, एका भक्ता का जायचं तर आम्हाला यांनी काही नेलं नाही, पैसे नाही खर्च करते लोक.
हा? अहो मग खर्च, पैसे खर्च करायचे नाही 2 रुपये.
ये बा, तुम्हाला माहिती तो बघत सव्वा महिना रोग येत होतोय.
हा? मग सव्वा महिने जाईल राय ना, सव्वा महिन्याचा काय हिशोब आहे?
पण त्याला बायको नाही, तो रांड काय एकटाच.
मग कसं कवाय ना होईल ना हो दादा.
पण मग आता पोर सोर झालं म्हणजे बस झालं आपल्याला काय निदान एखाद्याच्या आघाडीचा गुण राहतो.
बरं मी काय म्हणतो, आबा झालं ते झालं, तर हिला काय पोरसोर होत नाही ना.
हा. हा.
तुमची ती लहानी पोर देऊन टाका मा पोऱ्याला.
आता हीच वागेना ना, आता ती आणू का?
नाही वाघ आहे, वाघ ना.
अहो मामा 3 टाइम करायचो, रोज 3 टाइम जेवण.
हा? काय असं का?
हा, आणि तिला बी नाही म्हणत होतो, ती बी 3 टाइम करायची.
असं का?
हा, पण तरी म्हणजे 3 टाइम करून रात्री झोपलं का
हा.
काय म्हणजे हातच लावू देत नव्हती सुरुवातीला, नंतर हात लावू दिला.
मग आता कळत नाही तिला अजून, कळत नव्हतं, बारीक होती तवर.
हा
दादा लय जोरात करायची.
हा,
असं का?
हा
हे असं कुठं राहतंय का जेवण एवढं?
नाही वाचा वाचच लावता आपल्याला, काय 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 मला ते काय काय करायला लावत रात्री.
असं का? असं का?
हा
हा.
बरं मी काय म्हणतो, मग तुम्ही पाहा ना त्या पुरला विचारून लहान.
हा. आता लहान आहे पोरीला कसं काय विचारायचं बुवा आता? हा?
नाही नाही झालं पोर तर. ए बरे कशी ना प्रयत्न लहान आहे पुरला.
मग
हा ते असताना ना मग हिच्यावरच करते.
नाही तर मग मग दादा एक काम करा, 2-1 महिने घेऊन जाऊ.
हा?
हा झालं पोर तर लग्न करू का?
हा
हे काय बोलते
म्हणजे अजून या असे असे धंदे करायचे का?
मग त्याला काय होतं सर? मी काय म्हणतो, झालं पोर तर आम्ही लग्न करून घेऊ, नाही झालं तर परत आणून घालू.
हा
मग आता हेच पुरीला पोर होईल ना, दम काढा ना थोडाफार.
आता हिला पोर वाता वाता माय पार डोळ्याचे खासड झाले, खासड दिसाय काही पडलं आता.
हा? तुम्ही काहीतरी चांगलं पहा, डॉक्टर पहा एखादा.
बरोबर का मामा, मी आहे दम काढायला तयार, पण दादा म्हणते उद्या माझं काही झालं तर
हा? हा.
कमी जास्त झालं तर.
मग
बरं याच्या करताय ना मी त्याला रातभर झोपून देत नाही.
हा. अजून मग त्याच्यामुळेच पोर होत नाही का काय काय
नाही नाही, सारखं त्यांना अडचणी फिरता करायला येतोय.
हा
असं काय का?
हा
दादा?
हा?
आम्ही झोपलो का ते घडी घडी दरवाजा वाजवते 5-5 मिनिटाला.
हा. पहा बरं मग काय
मग तेच माझं तुमची तयारी चालू आहे का नाही मग मला विचारा नको.
चेक करते ते, चेक करते.
मग आरती चेक करीत राहता का?
चेक करत राहते.
हा.
मग ते आरती मग काय घेत असतील मध्ये आरती ते का काही त्यांना समजत नाही का आरती करायची?
नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा, ते ठरवा, ही राहून द्या तुम्हाला आणि ती लहान पोर पाठवा महिने 4 महिने, आला तर आला गुण करा.
हा.
2 महिने, 2 महिन्यात कळेल ना दादा, 2 महिन्यात कळेल.
हा
या असं चालेल का?
पाहावं आता. आणि असं बी तिला सोडूनच द्यायला.
नाही तुम्ही आता जावई म्हणून आता सांगतो समजा हे असं गोष्टी, अशा गोष्टी चालत आहे का अशा? हा?
अहो तिला बी काय आधीचा डाग लागेल फक्त.
हा.
नाही नाही डाग लागला पण मग हे असं नाही ना झालं.
हा मग अहो, ती बी तर अशी पडूनच आहे ना आता तुमच्याकडं.
मग ते करून घेतली ती परवडल ना.
हा
हा या.
हा मग करून घेऊ, करून घेऊ, करून घेऊ.
हा
चालेल करू.
दादा तिला नाही झालं का ती ती सोडतील, मी सोडल आणि
हा?
नाही आज आज कस काय होईल, आज कस काय
दुसरीच आणतील.
मग
होईल?
मी काय म्हणतो एवढं 20% आहे मग एका
हा?
मग
जाऊन द्यायचं का हो?
हं, हं.
दादा एक सांगू का तुम्हाला, याच्यातच दोष आहे म्हणून हा दवाखान्यात नेत नाही.
हा बरोबर आहे ते तू म्हणते ते खरं आहे.
हा बर का,
हा आलं लक्षात मावल्या बरं का.
काय म्हणते हे बघ.
काहीतरी तुमच्या पोरामध्ये काहीतरी भानगड आहे.
पण त्याच्यात दोष झाला पण मामध्ये नाही ना काय दोष.
ओ दादा
हा?
हा
माझ्या दोष असला त्या ठकीच्या पुढे कसं काय झालं?
बरोबर ठकीच्या पुढे पोर झालं ते.
पण आता ते नेमके काय सांगताय ते?
हा
ती टकीची पोरगी एका ठिकाणी होती का दादा?
अहो, तिला महिन्यात झालं, महिन्यात झालं, महिन्यात.
हाय का नाही? हा महिन्यात झालं पण महिन्यात कसं काय होईल पोर त्याची आईची जाते.
ते 8 महिने होईल, ते 9व्या महिन्यात हे गेले असं.
हा अशीच भानगड झाली असेल ती.
नाही म्हणजे
हा हा
ते तुमचं निमत तो निमत झालं असेल तुमचं
महिन्यात उलट्या करायला लागली ती.
हा
निमत.
बरं दादा ती रात्रंदिवस आपल्याकडेच राहायची ना, तिला सोडलं की कुठं आपण?
हा. अरे नाही नाही.
नाही राहत नव्हती पण मग इंडत होती म्हणते ती पोर सांगायची ना सारे गाव
मग नाही नाही नाही, हा आम्ही गाडीतून जाऊ.
बरं याच्यात दोष म्हणा मा पोऱ्यामध्ये
इंडायची. हा हा
हा
याच्यामुळे ठकीला दिवस गेले, ठकीच्या पुढे दिवस गेले.
हा
आपण ते दुसऱ्याचे गेले असते ना. हे फक्त सावली पडली तुमच्या पोराची काहीतरी सावली
हा
नाही नाही, हे डॉक्टरकडे गेलतो, ते म्हणे पुरीला आहे ना काहीतरी दोष आहे म्हणे तिच्यामध्ये,
पडली सावली. हम्म. नाही नाही पुरला नाही तिच्या आईला किती पोरं झाली
मग
गर्भपिशवीचं तोंड फाकेले म्हणे
पा आता तिच्या तिच्या आईला लय ना वर्षाला पोरं व्हायचं तिला.
तिच्या यायला ना.
हा मग व्हायला पाहिजे पण दोष तुम्हाला असल्यामुळे ते होईना ना.
हा मग हिला बी व्हायला पाहिजे ना मग.
दादा दादा
हा?
काय ना
याच्यातच प्रॉब्लेम आहे, हा दवाखान्यात नेतच नाही त्याला, दवाखान्यात घेऊन जा नाही नाही म्हणत.
हा देव असं करा तुम्ही बरं का.
बरं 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 मामा एवढं वेळेस पाठवून बा त्या लहानीला पाठवा बरं, लहानीला पाठवा,
हं? हं. हा नाही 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 असं करा इलाज घेऊन जा तुम्ही आणि मी ती म्हणते ना दवाखान्यात.
नाही नाही नाही, हिला नेऊ ना, हिला नेऊ ना.
हा
हिला बी नेऊ.
हा हा
हा एक काम करू,
दवाखान्यात जाऊ, दवाखान्यात.
बरं एक काम करतो,
ते घेऊन ये घेऊ, तू दोन्ही घेऊ
हा हा
दोघीला सोबत करतो.
तू. हा.
नाही नाही असं करा तुम्ही हिला घेऊन जा दवाखान्यात आणि मग काय होतंय पाहू आपण आणि मग नंतर आहे ना मग लागलं सर मग देऊन टाकू आपण.
हा हा
हा हा.
खरं आहे का नाही?
अहो अहो ये बाईला डॉक्टरनं लय केलं तरी पोर ना.
पण मग आता सध्या ना तुम्ही नाही नाही डॉक्टरना करू द्या का आता विलाज झाले समजायला पण मग तो डॉक्टर तज्ञ म्हणते त्याच्याकडे जा तुम्ही.
किती विलाज केले? हा.
मग मग
आहे का नाही? आता ही पोर सांगितलं तो डॉक्टर तज्ञ पण तुम्ही जाती नाही, तुम्ही खर्चाला बी येते.
पण तोही मात्र झाला आता.
आता म्हातारा झाला जाऊ द्या म्हातारा होऊ द्या पण इंजेक्शन तर देतो ना तो.
म्हातारा झाला डॉक्टर
हा, नाही नाही यांच्यातच दोष आहे, यांच्यातच दोष आहे.
पहिला वाटत पहिलं त्याला गुण त्याच्यात गुण होता ते.
हा मग मग ते भानगड काय तुम्ही छेके पाहिजे खेळायला लागली
हा
का?
दोष पोरामध्ये आणि तुम्ही म्हणता नाही नाही
बाईचंच नाव बाद.
अहो मामा नुसतं ठकीच्या पुरी नाही थांबलो मी, पाकुळीच्या पुरीकडे गेलो तिला बी झालं.
डॉक्टर म्हातारा आहे.
बाई पाहिलं का दादा?
नाही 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 ते लांब गेले तुम्ही असं कुठं
बरं मी काय म्हणतो याई भाऊ हो.
अहो दादा एक पोरगी नाही ना, ठकीची पोरगी पण ठकीला वापरलं आणि वरतून ती आता कोणती तरी सांगू राहिले तिच्या बरोबर,
हा मग हिला व्हायला पाहिजे ना मग.
झालं जास्त पण मग दोष
म्हणजे यांनी आपल्याला अंधारात ठेवलं.
मी काय म्हणतो ये बा ती पोर घ्या आपण तेवढे दवाखान्यात जाऊ, डॉक्टर विचारू कंच्या पुरला पोर होईल मग ते आम्ही ठेवून घेऊ.
अंधारात ठेवलं अशी हा?
बरं दादा ती आता ते काल संगी उलट्या करत होती,
मग तो संगीला वाढव केलं का?
पाहिलं का दादा?
मग ती मला हे करायची ना म्हणे.
काय मग तुम्ही काय गावात गोळा करून घेता काय का अशी?
नाही नाही सगळ्या बायला पोर होते हिलाच का ना.
हा
साऱ्या गावाला यांचेच पोर आहे मला वाटत.
अं, पण आता हे असं कसं काय हो?
म्हणून यांचा टॅमिना ना इकडं संपला.
मामा ही मला म्हणली ना होत म्हणून मी ट्रायल करून पाहिलं.
हा?
नाही नाही
या.
जवळ जवळ आहे ना
दादा.
हा?
पोऱ्याची निमी अंगणवाडी.
नाही नाही, शिदाच तुमचा संपला बरं का.
नाही नाही, हा सीधा संपला.
शिदा संपला.
नाही हो.
शिदा संपल्यामुळं भानगड काही जेवण भेटनाच ना.
हा हा.
पोटभर जेवण भेटना ना.
नाही असं कुठं राहते? मी काय म्हणतो, या मेंढ्यामध्ये एक जाळू राहतो
हा?
मग
मग काही.
नाही राहतोय जावळी, पण मग शिदा संपल्यावर काय करील तू?
मग त्याचं काय संपत काय?
नाही पण मामा हिला त्यांच्या मागून त्यांना हिच्या मागून केलं बरं.
हा?
आता हिला जवळ 5 वर्ष होत आले लग्नाला. हं?
आहे, तुम्ही मागून केली पण मग ते गडबडच होऊन गेली सगळी.
मग
बरं मी काय म्हणतो, तुम्ही चला दवाखान्यात जाऊ आपण तेवढे बी डॉक्टरचं ते पण त्या पुढे घ्या.
हं? हं? हा, दवाखान्यात तेवढा इलाज करून पहा.
दादा ऐका ना, आलो ना चक्करला तर तिला घेऊन जाऊ ना, लहान आहे ना रुपालीला
हा.
हा कामात
घेऊन जाऊ, पाहू तिला ट्राय मारून.
नाही ना, ती ना गावाला जायले, ती येईल.
रुपाला पाठवा ना. ते आणायचं आहे ना तो गाडीवर.
तेच आम्ही जातो ना आणायला.
हा?
कोणत्या गावाला गेली?
कोणत्या गावाला जायचं?
ती पंढरपूरला जायली जत्राला ती.
हा का?
हा.
लय भोकं लोक लोक ना भामटे लोक.
मग तिला फोन करून ये बरं रातोरात.
हा हा, नाही मला माहिती.
ये रातोरात ये ना ती का नाही येणार?
नाही नाही, गॅरंटी नाही असं.
बरं नाही तर मग मी जातो, गाडी घेऊन जातो, मोठी गाडी घेऊन जातो.
नाही नाही, ती येणार नाही आता, पाहुणे आहे तिच्यावर पाहुणे.
अहो ती येणार नाही, ते असं आहे, पाहुणे माणसं आहे तिच्या संग. मग असं करा तुम्ही आजच्या दिवस डॉक्टर जाऊ पहा आणि मग नंतर आपण पाहू काय करायचं ते,
बरं असं करू.
हा मग.
मार्ग काढू आपण काहीतरी.
चाल आली का मग घ्यायला येतो तिला.
हा चला.
हा, तपास करा.
बरं तुम्हाला मामा शंका असेल ना तुम्ही मला इकडेच ठेवा महिना 2 महिने.
हा. नाही नाही, तुम्ही नका इकडे राहू. तुम्ही नका, तुम्ही सगळं उपराळा करून टाकशा मेंढ्यांचा इकडे.
खायला ये.
नाही तर ती तुमची मोठी पोर आहे ना गजरी, तिला पोरं व्हायलाच आहे ना.
हा हा. नाही नाही, गजरी हुशार पोर होती ती. ते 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 खानदान लय
करतो
मामा ती नका दादा, ती नका,
लय लय पोर तिला.
हा का बरं?
ती नका, तिला जाड झाली आता,
हा
हा?
लय जाड झाली.
जायला पोर तर होईल ना.
मला जाड बाय जाड पोरी नाही आवडत.
मग काय पोर काय जाड होणार आहे?
पोराला काय करता? लहान आहे, लहान आहे, लहान आहे. रुपाली रुपाली.
याला नवीन नवीन खायला लागत दादा.
बरं मी काय म्हणतो, चला दवाखान्यात जाऊ.
हा, एक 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 जेवण नाही चालत त्याचं.
हा हा.
हा, दवाखान्यात जाऊन ये तुम्ही ऐका.
हा
नाही तुम्ही चला ना.
मी येऊ का?
हा तुम्हाला तपासायला लागेल.
चला दादा चला.
मला तपासायला लागेल का?
हा म्हणजे मग मग हा.
हा, सांगायला लागेल बुवा. हा हा, नाही मी सांगतो अगोदर ते चेक करायला करतानाच चुकून करू आपण.
डॉक्टरला सांगा दादा, याला तपासा आधी याला. हा
अहो मामा ते डॉक्टर गेला का ते काही फोटो दाखवत, ते म्हणतं फोटो कडे पाहून कर म्हणतं.
हं. नाही नाही, फोटो करून पाहून झालं पण मग डॉक्टरचा दोष.
अरे गाते तुला काय होतं करायला मग फोटो का पाहून? तुला पोराची गरज आहे ना.
हा, असं जे आहे ते पाहायचं आपण करायचं, प्रयत्न प्रयत्न करायचे.
नाही मग मी हिला घेऊन जाईल,
हा
हा, तुम्ही दोघं जा दोघ.
खरं आहे की नाही?
हिला समोर घेऊन जाईल.
याला चेक करा याला.
हा
मी काय तो डॉक्टर दाखीन ना तसं तुम्ही दोघांनी पण करा.
ते लय येडे आकडे फोटो दाखवत, लय येडे आकडे
हा, प्रयत्न करायचे काही का
जाऊ द्या, तुला काय करायचं होय.
फोटो दाखवत. हा
चल.
प्रयत्न करा, काहीतरी प्रयत्न करा. प्रयत्न केल्याशिवाय नाही काही.
हॅलो वैताग आणला बोल.
वा पुढं.
जायला आता मला.